महानगरपालिकेचे सर्व दवाखाने, नागरी आरोग्य केंद्र येथे आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड काढण्यात येत आहे. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना प्रतिवर्ष प्रति कुटुंब रक्कम रुपये 5 लाखांचे आरोग्य विमा संरक्षण म्हणजेच मोफत औषधोपचार शहरातील निवडक 11 प्रतिष्ठित रुग्णालयातून सद्यस्थितीत मिळत आहे. लवकरच अन्य काही रुग्णालये यात समाविष्ट होणार आहेत. त्याकरता आयुष्यमान गोल्डन कार्ड प्रत्येक लाभार्थ्याकडे असणे आवश्यक आहे. हे कार्ड काढण्यापूर्वी लाभार्थ्यांची eKYC होणे गरजेचे आहे. ही सेवा महानगरपालिकेच्या सर्व दवाखाने, नागरी आरोग्य केंद्रे येथे सुट्टीचे दिवस वगळता दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू आहे. सर्व पात्र नागरिकांनी याचा लाभ घेऊन आपले आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड काढून घ्यावे व या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले आहे. याशिवाय शहरातील सर्व आपले सरकार महाई सेवा केंद्रांवर सदर सेवा उपलब्ध आहे. याकरता आवश्यक असणारी कागदपत्रे: मोबाईल नंबर लिंक असलेले आधार कार्ड, शासनमान्य अन्य कोणतेही ओळखपत्र, आधार लिंक केलेला मोबाईल फोन यापैकी एखादे कागदपत्र असले तरी हे कार्ड काढता येते. जवळच्या नागरी आरोग्य केंद्रामध्ये याकरता संपर्क साधावा. नागरिकांनी गुगल प्ले स्टोअरवरून आयुष्यमान भारत ॲप डाउनलोड करून लॉग इनमधून आपले कार्ड घरबसल्या काढू शकतात. सद्यस्थितीत सोलापूर शहरातील 5 लाख नागरिक याकरता पात्र असून त्यापैकी 97,508 नागरिकांची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे. लवकरच त्यांना शासनाच्या वतीने गोल्डन कार्ड वितरित करण्यात येणार आहे.